आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रुग्णांना फळांच वाटप करून लोककला सेवा मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक राजकुमार घुले यांचा जन्मदिन साजरा करण्याचा निर्धार. लोककला सेवा मंडळ राष्ट्रीय महासचिव सुभाषजी तगाळे यांचे प्रतिपादन. लोककला सेवा मंडळ ऑल इंडिया राष्ट्रीय कोषाध्यक्ष सौ श्वेता रहांगडाले, राष्ट्रीय महासचिव सुभाषजी तगाळे व महाराष्ट्राचे अध्यक्ष बालाजी स्वर्णकार यांच्या माहितीनुसार लोककला सेवा मंडळाच्या कार्याला गेली चार पाच दशके स्वतःला वाहून घेणारे, लोककलावंतांना हक्क व न्याय मिळवून देणारे लोककलावंत प्राध्यापक राजकुमारजी घुले, राष्ट्रीय अध्यक्ष लोककला सेवा मंडळ ऑल इंडिया यांचा वाढदिवस रुग्णांना व गरजूंना फळांचे वाटप करून साजरा करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील जिल्हा व तालुका स्तरीय पदाधिकाऱ्यांनी आपल्या जवळील असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात भेट देऊन तेथील रुग्णांना फळांचे व आवश्यक वस्तूंचे वाटप करून साजरा करण्याचे ठरवले आहे. त्यानुसार महाराष्ट्रातील सबंध तालुका आणि जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांना राष्ट्रीय महासचिव माननीय सुभाषजी तगाळे यांनी पत्रकाद्वारे कळविले आहे. प्राध्यापक राजकुमार जी घुले यांच्या वाढदिवसासाठी निमित्त राष्ट्रीय महासचिव सुभाषजी तगाळे, कोषाध्यक्ष श्वेताताई रहांगडाले, सहसचिव सौ दर्शनाताई घुले, प्रसिद्धी प्रमुख जाफर खान, महाराष्ट्राचे अध्यक्ष बालाजी सुवर्णकार आदी सह विदर्भातील तालुका जिल्हा स्तरावरील सन्माननीय पदाधिकारी, सदस्य, मित्रपरिवार, बंधू भगिनींनी वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.